काय म्हणले?
नाही नाही, कुठला खासदार आला आणि कोणची कामं करून गेला? हा
काय म्हाताऱ्या माणसाला 6,000 रुपये पेन्सिल देतोय.
तेवढ्यात भागतंय काय? होय.
नाही नाही वागत, नाही वागत.
फुकट देतोय ना, तांदूळ गहू फुकट आहे.
तांदूळ गहू भागतंय का महिनाभर?
नका भागा ना.
मोदी सरकार,
मोदी सरकार.
इलेक्शनच्या टायमाला या ठिकाणी कोणाची हवा होती जास्त?
लंकेंची 70%.
काय वाटतंय, लंके निवडून आल्यावर काम करतील का?
कुणीच नसतं करीत, ह्यांनी नाही केली तर तो तरी काय करणार आहे तेव्हा?
करणार ना काम, करणार नाहीत कसं काय?
कोण काम करतील?
लंके. हा, लय कुठलं सरकार जरी आलं आणि काय जरी आलं तरी, हा मोदी सरकार येतो, किती धान्य देतो, रेशन फोकाट आहे, फोकाट आहे, काय फोकाट देतो ही? कशाला देतोय फोकाट? महिनाभर तो खाऊन दा म्हणा महिनाभर.
सगळ्याचाच नमुना बघत आहेत लोक.
होय.
कोणचा आहे खासदार, कोणचा आहे, कोणचा काम करीन कोणचा नाही, सगळ्याचा तर हे ह्याला एक बार त्याला एक बार सगळ्याला चान्स आहे ना.
कोणतं सरकार चांगलं वाटते तुम्हाला?
काय सगळे सारखीच आहेत आणि काय कोणी आलं तर काय करते.
आम्ही शेतकरी माणसं, आम्हाला काय कळतंय त्याचं?
असं कसं शेतकरी, तुम्ही मतदान केलं का?
मतदान केलं आपलं, कोण सांगन त्याला, तुम्ही के सांगितलं ह्याला दे त्याला दे, की भेटला.
तुमच्या मनाने नाही का केलं?
नाही नाही.
किती झालाय कांदा?
कांदा मग स्वतः 50 गोण्या होत्या.
50 गोण्या. कसा गेला कांदा?
आले 23,000 रुपये फक्त.
23,000 फक्त. जास्त काम कोणाची वाटतात?
रोहित दादा.
रोहित पवार.
काय नाही, आपकी बार मोदी सरकार.
परत होय. कशामुळे मोदी सरकार?
तुमचा काय अंदाज आहे?
आमचा अंदाज आता सगळीकडे सर्वे करत असताना लक्षात येतंय. आता शेवटी आम्ही जे आहे ते दाखवतोय.
पण काम करायचा अनुभव नाही. आताशी पहिल्यांदा आमदार झालेले होते लंके साहेब, परत आता दुसऱ्यांदा डायरेक्ट खासदारकी विरोधात चालले.
ज्ञानेश्वर विद्यालयात गेले, प्रत्येक शाळेत जा, फक्त तुम्हाला रोहित दादाच्याच सायकल दिसते ना, दुसऱ्या सायकल दिसणार नाही. इतक्या सायकलीत त्यांनी वाटल्या आता. आणि कामं लय चांगले हो. रोहित दादा एक जनसामान्यांमध्ये येऊन बसते, तर मग कुणी फोन करा उचलतेत, बोलते, तर तुमच्या अडचणी काय येतात ह्या सगळ्या अडचणी विचारतात ते. लय चांगले रोहित दादा, लय चांगले देव माणूस आहे ह्या मतदारसंघासाठी. रोहित दादांचं काम प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलेलं आहे. रोहित दादांचा आहे ना ह्या महाराष्ट्रामध्ये नादच करायचं नाही, एक नंबर आमदार म्हणलं तरी चालेल रोहित दादांचा.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील अरणगाव या गावामध्ये. तर या ठिकाणची सध्या राजकीय परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांची काय हालहवा आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि 4 तारीख जवळ आलेली आहे. 4 तारखेची सर्वांनाच आतुरता लागलेली आहे, कारण 4 तारखेला आहे लोकसभेचा निकाल. कोण होईल अहमदनगरचा पुढील खासदार हे सर्वांनाच आतुरता लागलेली आहे. हेच आपण जनतेच्या मनातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तर चला, पाठीमागे भरपूर लोक आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारूयात. काय वाटते आता कोण खासदार होईल?
लंके.
लंके खासदार होतील. कशामुळे?
ह्यांनी कामच केले नाहीत काहीच.
कोणी?
हे ह्यानी इके पाटलं.
बर, काय अपेक्षा काय होत्या तुमच्या?
लई
काय म्हणजे का तरी?
पाणी आणायचं होतं जामखेड तालुक्याला आणि काय कामं केली नाही जामखेड तालुक्याची.
बर बर
मग आता पाणी आमच्या तालुक्याला 70 वर्षाचं वय झालं आहे माझं, तोपर्यंत सगळे आमदार खासदार आणतो आणतो म्हणते, तर आणलंच नाही तर मग काय करायचं? रोहित पवारांसुद्धा नाही आणलं, म्हणजे म्हणजे आणायचं कोणी मग?
मग इथं पिण्याच्या पाण्याची कशी सोय आहे?
पाणी का टँकर आहे, टँकर.
कोणाचं आहे टँकर?
टँकर आहे तर काय रोहित पवाराचे सरकारचे
म्हणजे रोहित पवारांचं काय काम आहे का नाही इकडं?
येतात ना. मग हे का असं नळ लावलेलं, कुठं पाणी लाव, कुठं पाणी कुठं काही असं ते कामच.
त्या पाण्याचा काय फायदा होतोय का नाही?
पाणी मग आता लोक घेतातच ना, आंघोळीला, प्यायला, ह्याला त्याला.
होय, अच्छा अच्छा.
हां
म्हणजे आता सध्या सगळीकडे इलेक्शनची हवा होती, तर ह्या ठिकाणी इलेक्शनच्या टायमाला या ठिकाणी कोणाची हवा होती जास्त?
बरं. लंकेंची 70%,
लंकेंचीच का?
30% त्यांची होती. आमच्या तालुक्यात 70% लंकेंची होती.
म्हणले
नाही नाही, कुठला खासदार आला आणि कोणची कामं करून गेला? हा, पाणी सोडलं, पाणी दिलं का काय केलं का टँकर लावले? हा, शासनाचे टँकर चालू आहेत. हा,
आता आम्हाला असं ऐकायला भेटलं, इथं एक जण म्हणलं की सुजय दादा विखे यांचा टँकर चालू आहे तुमच्या गावात.
गावात असला तो पर ठेक दुसरीकडे जातो, गावात एक माणसाकडे इकडे आलेला नाही. हा, नाही तर या दोन समाजात मातंगाडी मार, ह्या दोन समाजात सुजय विखेचा टँकर आलाय का दाखवून द्या. अजिबात नाही.
मग इथं रोहित पवारांचा पण टँकर आहे या?
टँकर, ट्रॅक्टर टँकर येतो ते रोहित दादास
कोणाचा येतो का? मग इथं आहे का नाही पण सुजय विखेंचा टँकर चालू?
हाय म्हणायला आहे, ते कुठं जातोय ते काय आपल्याला सांगता येते. हा,
पण रोहित पवारांचा सगळीकडे वाटतोय का पाणी?
सगळीकडं चालू आहे
बरं, किती दिवसापासून आहे?
ते, म्हणजे पावसात 3-4 महिने झाले ते त्यांचा टँकर जातो.
3-4 महिने.
पाणीच नाही इकडं तर, पाईपलाईन तुटलेली, जे जलसंधारणची कामं दिलेली होती ती ह्याची ती नळ योजनेची, त्यांनी नळ योजनासुद्धा इकडं नाही. तेव्हा तिथं पाईप काढून टाकलेला आहे. इतकी कामं यांची ही इथं.
लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, तर काय वाटतं ह्या भागात कोणाचा कौल आहे जास्त?
लंके.
लंके. कशामुळे लंके?
लंकेची का ही तर कामं कोरोनाच्या काळात त्यांनी लय का. हा हा नाही नाही, ही न्यूजवाले आहेत ही.
सगळ्याचा नमुना बघत आहेत, सगळ्याचाच नमुना बघत आहेत लोक.
होय,
आमदार कोणचा आहे, खासदार कोणचा आहे, कोणचा काम करीन कोणचा नाही, सगळ्याचा आता हे ह्याला एक बार त्याला एक बार सगळ्याला चान्स आहे ना.
मग काय वाटतंय लंके निवडून आल्यावर काम करतील का?
कुणीच नसतं करीत, ह्यांनी नाही केली तर तो तरी काय करणार आहे तेव्हा?
कसं काय बरं?
नाही नाही,
नाही नाही, ते गोरगरिबांचं म्हणतात.
गोरगरिबाचा असो कसला बी असो, तो करीत नसतो काम.
आणि समजा विखे आले परत तर ते काम करतील का?
कुणीच नाही करीत, कुणीच नाही करणार.
नाही, नुसते अशीच बसणार का?
नुसती आमच्या ह्याच्यावर खाणारी.
होय, तुम्हाला काय वाटतंय, लंकेच समजा खासदार निवडून आले पुढचे तर काम करतील का?
करणार ना काम, करणार नाहीत कसं काय?
कोण काम करतील?
लंके. हा, काय काय सांगते ती काम करणारच आहे ते.
काय काम करतील नेमकं? तुमच्या काय अपेक्षा आहेत ह्या गावासाठी?
गावासाठी आमच्या काय अपेक्षा आहेत? आम्हाला काय नळ पाणी पुरवठा योजना केला, काय काय गावातली कामं केली तर आम्ही ते कुठलं सरकार जरी आलं आणि काय जरी आलं तरी, हा मोदी सरकार येतो, किती धान्य देतो? रेशन फोकाट आहे, फोकाट आहे, काय फोकाट देतो ही? कशाला देतो फोकाट? महिनाभर तो खाऊन दा म्हणा महिनाभर. हा 2 किलो धान्य आणि 3 किलो तांदूळ फोकाट.
पुरतंय का नाही तेवढं?
हे महिन्यात पुरत असतं का दोन माणसं? महिनाभर दाखवा बरं, 2 किलो धान्य आणि 3 किलो तांदूळ महिनाभर खाऊन.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही मग स्वतःच्या कष्टावर खावा,
त्यांचं म्हणणं आहे. हा मग आतापर्यंत कुठं त्यांच्या ह्याच्यात आणून ही केलेलं आहे? सरकारने द्यावा ना आपण खावा, शेवटी विकतच आणून खावं लागतंय ना.
तेवढं दिलं नाही पाहिजे असं म्हणणं आहे का?
दे दे ती बंदच केलं पाहिजे. कशाला काय करायचे? दिलं म्हणायला अख्ख्या भारतात सांगायचं मी धान्य फोकाट देतो, हे करतो, कशाला? सगळं पोकळं आश्वासन करायचे, काय करायचे?
मग आता इथं जास्त कामं कोणाची वाटतात?
रोहित दादा.
रोहित पवार. नमस्ते.
नमस्ते.
तर ह्या भागात कौल कोणाच्या बाजूने जास्त?
तसलं आपल्याला नाही सांगता यायचं ती. आम्ही शेतकरी माणसं, आम्हाला काय कळतंय त्याचं.
असं कसं शेतकरी, तुम्ही मतदान केलं का?
मतदान केलं आपलं, कोण सांगन त्याला तुम्ही के सांगितलं ह्याला दे त्याला दे की इशे भेटला.
तुमच्या मनाने नाही का केलं?
नाही नाही.
म्हणजे ऐकूनच केलं होय? बरं, तर पर असं वाटतंय का नाही कोणाची कामं चांगलीत का काय असं?
कोणाची सगळी सारखीच आहेत. आम्हाला कळायला लागल्यापासून तर कामं एवढी आहेत, एवढी कामचीच आहेत आमची.
काय अपेक्षा काय आहे तुमच्या?
काहीच नाही, काहीच नाही.
आता काय चाललंय, निवांत आहेत का?
निवांत.
तर आता जुनी माणसं तुम्ही, कोणाची कामं आवडतात आता सरकारची? कोणतं सरकार चांगलं वाटते तुम्हाला?
काय सगळे सारखीच आहेत आणि काय कोणी आलं तर काय करत.
बर बर बर, सगळीच आहे सारखीच, पण तरी सुद्धा बरं कोण वाटते जरा?
मग काय ते?
बरं आणि खरं कोण वाटते?
काय काय सांग
खरं वाटत नाही का कोण?
हाय.
तर मंडळी या ठिकाणी पाठीमागे चहा पाणी करण्यासाठी लोक बसलेले आहेत निवांत. कोण होईल आता खासदार? कौल कोणाच्या बाजूनी?
कौल आपला आता कोणता नवीन आहे तो?
लंके.
लंके, लंके, निलेश लंके.
कशामुळं?
शेतकऱ्यांच्या बाजू म्हणजे शेतकऱ्याच्या.
काय म्हणले तुम्ही?
काय नाही, आपकी बार मोदी सरकार.
परत होय?
हा, आम्हाला वाटतंय असावा.
कशामुळं मोदी सरकार? काय फायद्याचं सरकार? काय काय आहे नेमका तुमचा फायदा काय?
शेतकऱ्यासाठी 6,000 तर देतोय कमीत कमी.
6,000.
हा,
6,000 पुरतात का म्हणजे तेवढे?
पुरत नाही. चला. हा,
आता या ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे सध्या, कुठं? जामखेडमध्ये, जामखेड तालुक्यात अख्ख्याच.
शरद पवार मुख्यमंत्री होत तेव्हापासून दुष्काळ आहे आम्हाला, कोणीच काय केलं नाही अजून.
मग आता या ठिकाणी इथं ऐकायला भेटतंय की रोहित पवारांचं टँकर चालू आहे इथं.
कोण काय करेन असं वाटत. आहेत ना, आहेत ना.
आहेत ना?
आता तुम्ही BJPचे आहेत ना?
नाही नाही, तसं नाही, BJP का
नाही नाही, तुम्ही आता आपकी बार मोदी सरकार म्हणले.
नाही का आपलं वाटतं बा तसं असावं.
असावं, पण तरी तुम्हाला काय वाटतं आता ते BJPचे एक कार्यकर्ते भेटले म्हणले रोहित पवारांचा टँकर चालू नाही,
नाही ना, रोहित पवार ते आमचे प्रतिनिधी आहेत ना. हां,
भेटतोय का त्यांचं पाणी टँकर?
येत आहे त्यांचं चालू आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर कौल कोणाच्या बाजूने?
आता नाही, मी नाही बोलू शकत. नाही नाही.
कौल
म्हणजे
म्हणजे कोण खासदार होईल असा अंदाज?
नाही, आम्हाला नाही सांगता यायचं.
खासदार कोण होईल आता?
मोदी सरकार.
मोदीच होय.
यार क्या क्या करने का है, 6,000 रुपये शेतकरी को देत आहे. हा
6,000
का बागाना कुठं तिकडं काही काय करीना, काय करायचे आपल्याला?
म्हणजे 6,000 भागतंय
6,000 बागत नाही तर नाही नाही बरं काय, एक तर शेतकऱ्याला मालाला बाजार नाही, शेतकरी नाराज झालेला आहे या बाबतीत.
नका का बागाना.
ती पैसे त्यांची येते, ते व्यवस्थित आहे, धान्य आम्हाला फुकट येते, ही गहू तांदूळ ही महिन्याची महिन्याला येते. फक्त आमच्या शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही, एवढंच आमची शंका आहे. बाकी
मग बाजार शेतकऱ्याच्या मालाला कोणतं सरकार देईल?
हा
कोणतं सरकार बाजार देईल?
आम्हाला तरी काय माहिती देतोय का नाही देतोय.
मग मोदी सरकार देतंय का शेतकऱ्याच्या मालाला भाव?
नाही देत,
हा
मग ती काय अपेक्षा या?
का काय म्हाताऱ्या माणसाला 6,000 रुपये पेन्सिल देतोय,
अपेक्षा काय? तेवढ्यात भागतंय काय? होय,
नाही नाही बागत, नाही बागत.
फुकट देतोय ना, तांदूळ गहू फुकट आहे.
तांदूळ गहू भागतंय का महिनाभर तेवढं?
हा नका का बागाना
नका का पण मोदी सरकार.
मोदी सरकार.
यांचं असं म्हणणं आहे की काय का व्हायना पण मोदी सरकार, मोदी सरकार का?
हा, नाही नाही, मोदी मोदी.
का तुम्ही लंकेच आहेत?
हा, नाही नाही नाही.
हो का? कसं असतं, लाभार्थी आहेत या ठिकाणी, ह्यांना वाटतं की वयस्कर माणसांना मोदी पैसे देतात 6,000 रुपये. किती दिवसाला 6,000?
का
किती दिवसाला?
वर्षाला, वर्षाला, वर्षाला दे 6,000.
वर्षाला? किती दिवसाला आहे? किती दिवसाला आहे? वर्षाला 6,000 रुपये.
का मारायला लागला होता तूर विकतानी तूर का गेली कमी म्हणला, तूर का कमी गेली म्हणला करमाळ्याला. हा बाजार कुणाच्या हातात आहे? बाजार द्यायचा, बाजार कुणाच्या हातात आहे द्यायचा?
9,000 रुपये तो आम्ही
म्हणते तर पुन्हा तिथे गेल्या पाचनी देतेत. हा ते जमलं का? नवनी म्हणायचं आणि पाचनी द्यायचं मग का?
उचलले आम्ही तूर. हा.
<laughs> आता सकाळला सगळीकडेच गावात पाहायला भेटतो या. आता कसं आहे, निवडणुका झाल्यात आणि निकाल पण जवळ आलाय, सगळ्यांनाच असं वाटतंय आता कोणाचं सरकार येईल, त्याच्यामुळं असं चर्चा आता सगळीकडे चालू आहे.
म्हातारी माणसं इथं त्यांचं भविष्य खरं होऊ शकतं. हा, जाणकार आहे ते.
कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
कौल लंके, निलेश लंके. हा, कारण निलेश लंके सर्वसाधारण माणूस आहे, सर्वसाधारण लोकांमध्ये राहणार माणूस आहे आणि प्रत्येक गोष्ट ते कुणी जरी किती साधा माणूस असेल तरी त्यापर्यंत जाऊ शकतो, निलेश लंकेंपर्यंत जाऊ शकतो आणि ते जनसामान्यांची कामं चांगल्या पद्धतीत करू शकते ते.
कशामुळं?
आता बाकीच्यांचं नाही मी सांगणार. आणि ह्या मतदारसंघामध्ये रोहितदादांचं काम एक नंबर आहे. रोहितदादांचं काम प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलेलं आहे. रोहितदादांचं आहे ना ह्या महाराष्ट्रामध्ये नादच करायचं नाही, एक नंबर आमदार म्हणलं तरी चालेल रोहितदादांचा. पाण्याचं टँकर, परत ज्या काही नवीन ॲक्टिव्हिटी येतात ना ते रोहितदादा 100%च इकडं मतदारसंघात फॉलोअप घेत येतात.
आता एक जण म्हणत होतं की हे टँकर चालू आहे, ते रोहित दादांचे टँकर नाही, त्यांनी फक्त त्यांचं नाव दिलेले, ते कोणत्या तरी कंपनीच्या फंडातनं काहीतरी होते असं.
अहो कंपनीचे असून द्या ना, पण इथपर्यंत आणायला रोहितदादा कारणीभूत आहेत ना त्याला. रोहितदादांनीच ते टँकर आणलेत ना. एकात्मिक विकास त्यांचं हे आहे ना संस्था आहे ना, त्यामार्फत त्यांनी आणलेले आहेत ना इथं. आणि लंके खूप लीडने निवडून येते ना, लंकेंचं काम खूप चांगलं आहे. कोविडमध्ये
सुजय विखेंचं काम कसं आहे?
सुजय विखेंचं वगैरे इकडं काय काम नाही असं विशेष. आणि विशेष म्हणजे ह्या गावांमध्ये त्यांचं अजून काय काम नाही विशेष.
आणि विखेंचं टँकर इथं चालू आहे म्हणतात.
आता ती विखेंचे टँकर आम्ही नाही बघितलेले अजून. नाही नाही नाही, रोहितदादांचे टँकर आमच्याकडे कंटिन्यू येतात आणि ज्यावेळेस फोन करेन त्यावेळेस एक्स्ट्रा टँकर म्हणलं तरी त्यांची लावायची क्षमता असते. हा, आणि सायकल ह्या मतदारसंघात इतक्या सायकली वाटल्या त्यांनी की भरपूर सायकली वाटल्या. तुम्ही शाळेमध्ये जर गेले समजा, तिकडं विंचरणा विद्यालयात गेले, इकडं आरणगावमध्ये आरणेश्वर विद्यालयात गेले, प्रत्येक शाळेत जा, फक्त तुम्हाला रोहितदादाच्याच सायकल दिसते ना, दुसऱ्या सायकलच दिसणार नाही. इतक्या सायकलीत त्यांनी वाटल्या आता. आणि कामं लय चांगले हो. रोहितदादा एक जनसामान्यांमध्ये येऊन बसते तर मग कुणी फोन करा उचलतेत, बोलते तर तुमच्या अडचणी काय येतात ह्या सगळ्या अडचणी विचारतात ते. लय चांगले रोहितदादा, लय चांगले देव माणूस आहे ह्या मतदारसंघासाठी.
काय कौल होता?
निलेश लंके.
निलेश लंके कशामुळं बरं?
सर्वसामान्य शेतकरी त्याच्या विरोधात धोरणं भाजप सरकारचे.
आता या ठिकाणी दुष्काळी पट्टा आहे जामखेड तालुका, तर काय पाण्याची सोय कशी आहे?
हे काय टँकरने पाणी चाललं हो का? आलं टँकर रोहितदादा, रोहितदादाचा, रोहितदादा पवार.
कोणाचा टँकर आहे?
रोज चार खेपा आहेत त्यांच्या गावासाठी, चार खेपा रोज रोज दररोज.
रोज? किती दिवसाला येतो टँकर?
दररोज येतोय. म्हणजे एका टँकर चार चार टँकर आहेत. हे काय आला टँकर चाललाय समोर.
सहज रस्त्याने चालला होता टँकर, ते टँकर आम्ही दाखवलेला इकडे पुरवठा आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून ही पाणी वाटप होते असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. नमस्कार.
नमस्ते.
आता लोकसभेच्या निवडणुका होऊन जवळपास 10-15 दिवस झालेले आहेत, निकालाची तारीख जवळ आलेली, तर काय वाटते आता कोण खासदार होईल?
निलेश लंके.
निलेश लंके का बरं?
व्यक्तिमत्व चांगलं आहे. हा प्रत्येक हाकाला हाक देणारा माणूस आहे. तसं विखे साहेब आज 5 वर्षांनी गेले, पुढल्या 5 वर्षांनी येतात.
हां,
बरं, समजा निलेश लंके जर खासदार झाले, त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत म्हणजे या गावासाठी?
नाही, भरपूर मागून आम्ही अपेक्षा आम्ही तयार ठेवल्यात. काय
सांगा की आता ऑन कॅमेरा आहे, डायरेक्ट सांगा काय अपेक्षा आहेत तुमच्या, तर सांगा. जर पाहिला व्हिडिओ तर तुमच्याकडे लक्ष देतील तुमच्या गावाकडे.
मेन गोष्ट म्हणजे पाण्या दुष्काळी भाग आहे, पाण्यासाठी त्यांच्याकडे पाणी मागण्याचा आम्ही प्रयत्न 100% करणार. पाणी, लाईट तर बरं, रस्ते तर आहे झालेलेच आहेत, एवढं आम्ही बरंच करून घेऊ त्यांच्याकडून.
म्हणजे पहिल्यांदा पाण्याची अपेक्षा आहे, ती पाण्याची सोय तुम्ही त्यांच्याकडून करून घेताल.
अपेक्षा आहे त्यांच्याकडं.
आता या ठिकाणी कोणाची पाणी ही भेटते का नाही आता सध्या गावाला?
सध्या आमदार रोहितदादाकडून पाणी भरपूर येत आहे. 2 टँकरचे 4-4 खेपा आहेत गावात, त्यामुळे ते पाण्याची सध्या तर काही आमदारामुळे काही अडचण नाही. जे आमचे शेजारचे आमदार होते त्यांना जलदूत म्हणतात, पण त्यांनी काही पाण्याचा विशेष घेतला नाही. स्वतः त्यांच्याकडं राम शिंदे साहेब, त्यांच्याकडं जलसंपदा खातं होतं, तरी त्यांनी साधी चारी खांदली असती तरी त्यांचा इफेक्ट झाला असता इकडं, पण चारी नाही, काय नाही, काय नाही.
कोणते म्हणजे? आता सरकारच्या म्हणजे आता धोरणं कशी वाटतात शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकारची?
नाही, निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह. स्वतः माझा कांदा होता सगळा लॉस झाला मी कांद्यात.
ना तर काय वाटतंय 4 तारखेनंतर कोणाचं सरकार येईल आणि कोण खासदार निवडून येतील?
नाही नाही, खासदार कोण निवडून येईल ते सांगायचे का?
हा खासदार म्हणजे कौल जास्त या भागातला, आरण गावातला
या भागातलं आता 50-50 झालेलं आहे इथं 50.
50-50 झालेले. पण तरीसुद्धा तुमच्या मनातील खासदार कोण?
सुजय विखे ते निवडून यायला पाहिजे, कारण गरज आहे त्यांची.
सुजय विखे.
कारण वरती मोदी सरकार लागलं तर एक खासदार येऊन उपयोग होत नाही ना, कामं कसे चालणार खाली.
पण तरीसुद्धा काय काय म्हणतात की नवीन पाहिजे, नवीनला संधी भेटली पाहिजे.
नवीनला संधी, पण काम करायचा अनुभव नाही ना. आत्ताशी पहिल्यांदा आमदार झालेले होते लंके साहेब, परत आता दुसऱ्यांदा डायरेक्ट खासदारकी विरोधात चालले.
काय काय म्हणतात की आता सर्वे करताना आम्हाला लक्षात येतो की लोक म्हणतात की यांनी सुद्धा असं काहीच काम केलं नाही, अनुभव असून सुद्धा, म्हणजे गोरगरिबांपर्यंत पोहोचले नाहीत, गावोगावी गेले नाहीत, सर्वसामान्यांच्या भेटी घेतली नाहीत, असं लोकांचं मत येते. परत काय काही ठिकाणी पाण्याची कठीण अवस्था आहे आता सध्या, पाण्याची सोय कशी ते पण पाहिलं नाही. दुष्काळग्रस्त पट्टा आहे आपल्या इकडचा, दुष्काळ जाहीर केलेला नाही, याच्याबद्दल काय सांगाल?
दुष्काळ जाहीर करायला आता जे काम करतंय त्याला भरपूर काम आहे सध्या. दुष्काळाचं काय एवढं सावट असं लोकांवर बसतंय असं काय नाही आहे. प्रत्येकाला जे ते आपापल्या पद्धतीने काम करतंय आणि पैसे जास्त त्याला भेटतात ना, त्यामुळे दुष्काळाचं काय विषयच नाही एवढा.
नाही, सर्वसामान्यांपर्यंत ते पोहोचले नाहीत.
100% पोहोचले नाहीत, पण ह्यावेळेस ते प्रयत्न करते, कारण ह्यावेळेस काय असं पहिल्यासारखं लीड नेते निवडून येणार नाही आहेत, कुठंतरी त्यांना फटका बसणारच आहे. ते लक्षात येऊन पुढं काम करतील ते व्यवस्थित, काय अडचण नाही.
आता या ठिकाणी दुसरा एक प्रश्न की कर्जत जामखेड हा दुष्काळी पट्टा आहे, तर या ठिकाणी पाण्याची कशी सोय आहे आता सध्या?
आता सध्या टँकर चालू इथं, रोहितदादाचे टँकर चालू इथं आणि आपल्या विखे साहेबांचे पण टँकर चालू इथं, त्यामुळे लोकांना त्याच्यातून पाणी पुरवठा होतो. आणि जे रानात आता गावात अडचणीत पाण्याच्या, पण रानात अडचण नाहीत ना, प्रत्येकाने बोरफेर घेऊन विहिरी तर कुठं त्याचं पाणी येऊन लोकांचं बघतंय ना.
रोहित पवारांचं टँकर किती दिवसापासून चालू आहे
ते बऱ्याच दिवस झालं, जवळजवळ माझ्या अंदाजाने मला वाटतं 4 महिन्यापासून चालू इथं. हा, हे आता निवडणुकीच्या अगोदरपासून चालू केले त्यांनी.
आणि विखेंचं
<laughs>
आता बंद झालेत वाटते असं म्हण.
नाही, बंद एखादा चालू आहे अजून, एवढे नाही पण थोडं कमी केले टँकर त्यांनी. हां, कमी करायला नको होते कारण ह्याचा परिणाम होऊ शकतो थोडा.
पण दरवर्षी कोण टँकर देतं?
रोहित दादा.
रोहित दादा. म्हणजे ह्या वर्षी फक्त इलेक्शनमुळे दिले का असं विखेंनी?
100% <laughs> तसं झालेलंच आहे इलेक्शन.
विखेंचे कार्यकर्ते ते स्वतः सांगतात असं.
नाही, कोण आम्ही कार्यकर्ते कोणाचेच नाही ते.
तुम्ही? नाही.
नाही नाही.
बरं, कार्यकर्ते नसतील आपले, एक मतदार म्हणून.
हां, मतदार म्हणून बोलणं गरजेचंच आहे ना. हां, आता कामं केले नाहीत पण कामं चालूच आहेत, थोडे थोडे चालू असते ते. हां, त्यामुळे काय एवढं हे नाही. तुमचा काय अंदाज आहे?
आमचा अंदाज आता सगळीकडे सर्वे करत असताना लक्षात येते की आता 80% तर लंके म्हणतात. आता शेवटी आम्ही जे आहे ते दाखवतोय, आम्ही कुठेही असं खाटचाट करून कट करत नाही, जे आहे ते दाखवतोय. शेवटी ज्या गावात जाईन त्या गावात आम्हाला लंकेचंच भेटतात, मग त्याला आम्ही तरी काय करणार?
80% तुमचं म्हणणं आहे लंके साहेबच येतील.
म्हणजे भेटतात कर्जत जामखेडमध्ये, बाहेर नाही सर्वे केला आम्ही, इथं कर्जत जामखेडमध्ये 80% लंकेच्या बाजूने बोलतात, 20% विखेंच्या बाजूने बोलणारे भेटतात, ते पण आम्ही दाखवतोय. एखादं गाव असं पण भेटतं की 50-50, मग ते पण आम्ही दाखवतोय.
नाही, हे तर 50-50 झालं, त्यात काय वाद नाही समज, मतदानाचं काय एवढं हे नाही. पण आता त्यांनी काम करणं गरजेचं आहे विखे साहेबांनी.
काम करणं गरजेचं
आणि रोहित दादा सुद्धा इथं भरपूर लक्ष देत इथं, नाही असं नाही, त्यांचं बी काम चांगलं आहे इथं, त्यामुळे काय एवढं विषय नाही कामाचा काय तसं. हां.
आहे. भागात काय जास्त अंदाज?
काय नाही तसं.
आमच्या भागात चालले लंके. हा, जवळजवळ 60%, 60.
किती टक्के लंके?
होय.
आणि मतदान किती गावाचं?
मतदान मला वाटतं तरी 4-5 हजाराच्या पुढे आहे आमचं.
4-5 हजार मतदान आहे. आणि त्यात किती टक्के कुणाला झाले?
60% लंके चलन.
60% लंके आणि 40% बाकीचे.
हां.
तुमचा काय कौल आहे, अंदाज काय?
ती नाही, मला बोलताच येत नाही.
बोलताच येत नाही? बोलताय की आता. बरं, तुमचा काय अंदाज आहे?
लंके. लंके.
लंकेच होय का?
हा, लंके.
लंके का बरं?
चांगला आहे माणूस, गोरगरिबाचा आहे.
आता म्हणजे अंदाज असा सगळ्यांचा काय येतो इथल्या भागातल्या?
लंकेचाच आहे.
लंकेचाच आहे का? बरं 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 बरं, ओके.
पाणी येतंय, पवार साहेबांचं बी येतंय, लंकेचं नाही पाणी आलं, पवार साहेबाचं पाणी येतंय. म्हणजे त्यांचंच आहे ना ते, त्यांचंच येतंय पाणी बिणी मिळतंय आम्हाला. मग 4 दिवसाला भरपूर झालं ना.
विखेंचा टँकर येतोय म्हणतात.
हा, मग ते त्यांचेच आहेत ना ते, त्यांचेच आहेत ते.
विखे विखे
त्यांचं कुठं टँकर आहे? नाही टँकर.
हां, आता हे तर म्हणत होते विखेंचा टँकर चालू आहे गावात.
मग मला नाही भाऊ सांगता येणार, आमच्याकडं ते येतो, ते पवारचा येतो भाऊ आमच्याकडं.
विखेंचा नाही का आला?
नाही भाऊ, नाही आला.
बरं बरं.
कौल आता काँग्रेसच्या बाजूनेच वाटतं.
काँग्रेस कशामुळं बरं असं होते?
मालाला बाजारच नाही तर लिंबूला बाजार 5 रुपये आणि 10 रुपये, हं? कांदा गेला 4 रुपये 5 रुपये पट्टी दाखवतो.
का पट्टी दाखवून डायरेक्ट?
दाखव की पट्टी. किती झालाय कांदा?
कांदा मग स्वतः 50 गोण्या होत्या.
50 गोण्या.
त्याच्या आले 23,000 रुपये फक्त.
कसा गेला कांदा? 23,000 फक्त 50 गोण्याचे?
खर्चच गेला त्यात 5,000 रुपये.
अरे बापरे.
वाहतूक भरणी वेगळीच, खर्चच निघाला नाही आमचा त्यात, फुकट आलो देऊन.
खर्च निघाला का नाही तुमचा? लयच अवघड आहे.
2 रुपये कांदा गेला ती दिवशी बरं का, आकडे पाहुणा 3 रुपये 2 रुपये. काय आहे त्यात?
3 रुपये 2 रुपये.
हां, आणि 35 रुपयाला गोणी. काय परवडलं शेतकऱ्याला? हां, शेतकऱ्याला काय आहे?
काय म्हणले तुम्ही?
70 रुपये क्विंटल बारदाण्याचे झाले. हां, आणि 300 रुपये क्विंटलने कांदा ऐकला.
तो असाच पळायचा नुसतं या परीत असाच पळायचा, 200 100. हां, आणि काय पाहिजे पायाखाली चिंगरीला कांदा त्यांनी. हां, मी स्वतःच घेऊन गेलो सोलापूरला आणि त्या दिवशी इथं पटी दाखिली सभेमध्ये.
राम राम.
आता <clears throat> लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, कौल कोणाच्या बाजूने वाटतोय, कोण खासदार होईल आता?
आम्हाला नाही सांगता यायचं.
कसं काय बरं? मतदान केलं का तुम्ही? मतदान केलं का नाही?
नाही ना, हे काय
बरं बरं बरं. मग कसं अंदाज काय वाटतोय तुमचा? जुनी माणसं आहे तुम्ही.
असलं तरी आम्हाला काय कळतं आता नवीन माणसाचं.
आलं का? तसं नाही, अंदाज काय वाटतो इथल्या भागात कोणाची हवा होती इलेक्शनच्या?
सांगता येत ते गडी तिथं एक, गडी तिथं एक.
नाही वे. चला, कौल कोणाच्या बाजूने वाटतोय?
आता मला.
सांगताच येत नाही. बरं बरं, यांना सांगताच येत नाही, आता काहीच अडचण नाही.